तर मित्रांनो, आता सण आलाय दसरा, म्हणजेच विजयादशमी. नवरात्र उत्सव संपतो आणि नंतर आपण दसरा हा सण साजरा करतो दशमीला. आणि या दसऱ्याच्या दिवशी आपण आपट्याची पानं म्हणून एकमेकांना आपण देतो, म्हणजेच त्याला आपण सोनं म्हणतो, सोनं लुटतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे दसरा. परंतु का बरं दसऱ्यालाच एक मुहूर्त असं का म्हणतात, याच्या पाठीमागची सुद्धा कथा जाणणार आहोत. आणि सुंदर अशा दसऱ्याच्या बद्दलच्या दोन गोष्टी आपण ऐकणार आहोत. त्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण नवीन पिढीला समजतं की दसऱ्याच्या सणाच्या दिवशी आपण ह्या सगळ्या गोष्टी जे करतोय का बरं करतो. यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या, कारण जीवनाचं अंतिम सत्य हे राम आहे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर मित्रांनो, अधर्मावर धर्माचा आणि असत्यावर सत्याचा, दुर्जनावर सज्जनांच्या विजयाचं प्रतीक म्हणजे विजयादशमी आणि म्हणजेच दसरा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्व असलेल्या अश्विन शुद्ध दशमीला आपण साजरा करण्यात येणारा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. अश्विन महिन्याचा पहिला दिवसापासून नऊ दिवस नवरात्र असतं आणि त्याच्यानंतर दहावा दिवस म्हणजे दसरा. आता यावर्षी हे नवरात्र दहा दिवसाचं आहे. तर मित्रांनो, दसरा ह्या दिवसाचं पहिली गोष्ट आपण ऐकणार आहोत की असं काय घडलं दसऱ्याला. तर मित्रांनो, प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला या दसऱ्याच्या दिवशी. अधर्मावर धर्माचा झालेला विजय बघा आणि असत्यावर सत्याचा झालेला विजय. तर मित्रांनो, या गोष्टीतून एकच आपल्याला घ्यायचंय की रावण हा इतका पराक्रमी होता, रावण हा पंडित होता, रावण हा ज्ञानी होता आणि रावण हा भगवान शिवशंकराचा भक्त होता. एवढी शक्ती होती रावणाकडं की रावणाला देवही घाबरत होते, थरथर कापायचे देव. एवढंच नाही तर रावणांनी नवग्रहाला पकडलं होतं. रावण नवग्रहाला बंदी करून ठेवलं होतं की कुठल्याही ग्रहाचा परिणाम रावणावरती होत नव्हता. मग रावणाला मारणार कोण? गर्व झाला त्या रावणाला आणि या गर्वाच्या पायी रावणानं सीतामातेला आणलो पळून. विचार करा, देव घाबरत होते, मारणार कोण? म्हणून प्रत्यक्षात भगवंतानं श्रीरामाचा अवतार घेतला आणि या रावणाचा वध केला. तो दिवस म्हणजे दसरा आणि तो दिवस म्हणजे विजयादशमी. विजय दहा मुंडकी रावणाची तोडली होती, तो दिवस म्हणजे दसरा. आणि मुहूर्तापैकी जर बोलायचं मित्रांनो, मुहूर्ताविषयी की साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त का? तर मित्रांनो, हा जो मुहूर्त आहे प्रत्यक्षात भगवान शिवशंकरानं सांगितला होता रावणाला मारण्याचा मुहूर्त. आजही ज्योतिषशास्त्र सांगतं की अश्विन शुक्ल दशमीला तारा उदयाच्या वेळी विजय नावाचा एक विशेष काळ असतो आणि या विशेष काळामध्ये केलेलं कार्य हे सिद्धीत जातं. आणि हा जो विजयाचा काळ प्रत्यक्षात देवादेव महादेवांनी सांगितला प्रभू रामचंद्रांना, आणि याच दिवशी रावणाचा वध करण्यात आला. म्हणजे विचार करा मित्रांनो की सत्याचा विजय हा निश्चित असतो, हे प्रत्यक्षात भगवंताला आपल्याला दाखवायचं होतं आणि म्हणून तो दिवस आपण विजयादशमी म्हणून साजरा करतो. विजय विजय झालेला दिवस. आजही आपण पाहतो शेतकरी बांधव आपल्या शेतातल्या सगळ्या वस्तू पुजतात. शेताला लागणाऱ्या मोटर असो, पाण्यातली कुठली का मोटर असाना, इळा, कुऱ्हाड, लोखंडाच्या वस्तू शेतकरी सगळा सन्मानाने पुजतो बघा, आपट्याची पानं टाकून सोनं म्हणतो त्याला, की प्रत्येक वस्तू मला विजय मिळवून देणारी दिली या दिवशी कार्य केलं तर. मित्रांनो, ही प्रथा आजही चालू आहे. आणि सुंदर अशी दुसरी गोष्ट आहे या नवरात्रीची. नऊ दिवस आदिमाया शक्तीचा आपण जागर करतो, कारण नऊ दिवस हे महाभयानक असं युद्ध चाललेलं असतं. महिषासूर नावाच्या राक्षसाला दुर्गा मातेनं त्या ठिकाणी मारलं, तो दिवस म्हणजे विजयादशमी. विचार करा, महिषासूर एवढा बलवान होता की स्वर्गाच्या राजाला हरवलं, इंद्राला. सगळे इंद्रातले देव बाहेर काढले होते. या महिषासुरानं स्वर्गाचा राजा झालेला होता. हा अहंकार त्याला की मला कुणीही मारू शकत नाही. पण मित्रांनो, त्या ठिकाणी आदिमाया शक्तीनं या महिषासुराचा वध केला आणि तो दिवस म्हणजे विजयादशमीचा. म्हणून आपण विजयी दिवस साजरा करतो. विजय याच्यातून एकच घ्यायचे मित्रांनो आपल्याला, की व्यक्ती कितीही बलवान असला, कितीही धनसंपत्तीवान असला आणि तो जर अन्याय अत्याचार करत असेल तर त्याचा शेवट हा निश्चित आहे, परंतु वेळ काळ आहे त्याला. आणि मित्रांनो, या दसऱ्याच्या दिवशीचं सगळ्यात महत्त्वाचं आता राहिलेली गोष्ट आपण पाहणार आहोत की आजही आपण पाहतो की गावागावामध्ये सोनं लुटलं जातं बघा. गावाच्या वेशीवरती, कुठं वेताळाच्या मैदानावरती, काही ठिकाणी मंदिराच्या समोर, त्याला आपण शिलांगण म्हणतो. आपट्याची पानं मुळी आणलेली असते झाडाची, सगळ्या फांद्या तोडून त्याची मुळी बांधतात आणि त्या ठिकाणी सोनं लुटलं जातं आणि ते आदरानं एकमेकाला दिलं जातं, गळाभेट घेतली जाते. काय याच्या पाठीमागचं रहस्य? आपट्याच्या पानाला सोनंच का म्हणतात? काय असं घडलं होतं की या झाडाच्या पानाला सोनं म्हणावं लागते? आज सुद्धा हजारो वर्षाचा काळ गेला तरी सुंदर अशी गोष्ट आहे मित्रांनो, खरी खुरी. हजारो वर्षापूर्वी वरतंतू नावाचे एक ऋषी होते आणि या वरतंतू ऋषी यांच्याकडे कौस्त नावाचा एका ब्राह्मणाचा मुलगा शिक्षणासाठी आला होता. अतिशय मन लावून त्यानं शिक्षण घेतलं, सर्व विद्या संपन्न केल्या. त्याच्या मनामध्ये इच्छा होती की गुरुने तर मला ज्ञान दिलं, परंतु गुरुचं कर्ज माझ्यावर नको, मग गुरुला मला काहीतरी दक्षिणा द्यावी लागल, ही इच्छा त्यानं प्रकट केली. तो दिवस आला सगळ्या विद्या शिकला होता. गुरुकडे गेला आणि गुरुला त्या ठिकाणी म्हणला, नमस्कार केला, नतमस्तक झाला. गुरुदेव, तुम्ही सगळ्या विद्या मला शिकवल्या, परंतु मी तुम्हाला आता गुरुदक्षिणा काय द्यावी हे मला सांगा. आता गुरु हे प्रामाणिक होते, आत्ताचे नव्हत्या, त्या काळचे. गुरूंनी सांगितलं, अरे कौस्ता, मी तुला सगळ्या विद्या शिकवल्या आणि या सगळ्या विद्या शिकून तू एक महापंडित झालाय, विद्वान झालाय आणि विद्वान झाल्याचा आनंद म्हणजेच गुरुदक्षिणा आहे रे, मला काही नको. परंतु हा कौस्ता ऐकाय तयार नाही, कारण ह्याला गुरुदक्षिणा द्यायचीच होती आणि गुरुच्या कर्जातून मोकळं व्हायचं होतं. मग तो आग्रह करू लागला गुरूंना. त्या कौस्ताला धडा शिकवण्यासाठी गुरु त्या ठिकाणी बोलले, अरे कौस्ता, मी तुला चौदा विद्या शिकवल्यात, मग एका विद्येचे एक कोटी सुवर्ण मुद्रा, अशा प्रकारे तुला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा मला द्याव्या लागतील. आणि विशेष आट त्यांनी टाकली होती गुरूंनी की ह्या चौदा कोटी सुवर्ण मुद्रा एकाच व्यक्तीकडून आलेल्या पाहिजेत. हे शब्द गुरूंच्या ऐकताच त्या कौस्ताला आपल्या विद्येचा अहंकार झालेला होता. तो त्या ठिकाणी हा म्हणला, मी आणून देतो तुम्हाला. आणि गुरुच्या पाया पडून तो आपल्या घरी निघून गेला. नंतर विचार करू लागला की आता ह्या चौदा कोटी सुवर्ण मुद्रा द्यायच्या कुठून. त्याच्या कानावरती बातमी आली, म्हणजे कळालं त्याला की एक रघुराजा आहे आणि हा रघुराजा घरी गेल्यानंतर रघुराजा तो माघारी कधी लावत नाही, म्हणजे म्हणल ते दूध दान देतो, दानशूर राजा आहे. हा कौस्त रघुराजाच्या घरी गेला. तर मित्रांनो, हा रघुराजा म्हणजे प्रभू रामचंद्रांचा वंशज, हा फार पराक्रमी रघुराजा की देवही याला घाबरत होते रघुराजाच्या पराक्रमापुढं. तर रघुराजाच्या राजवाड्याच्या बाहेर गेल्यानंतर कौस्तनी त्या ठिकाणी रघुराजाला आतून बोलवलं, म्हणजे सेवकाला सांगितलं. रघुराजा त्या ठिकाणी आला आणि कौस्तला विचारू लागला की तुला काय पाहिजे बाळा. कौस्तनी सगळी बातमी सांगितली की म्हणला मला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा पाहिजेत, माझ्या गुरुला द्यायचं आहे. परंतु त्याच्याच अगोदर रघुराजानं विश्वजीत नावाचा एक यज्ञ केला होता. आपल्या राज्यातील सगळी संपत्ती तिजोरी ब्राह्मणाला वाटून टाकली होती. त्यामुळे रघुराजाकडे आता काय नव्हतं. परंतु कौस्ती या हा जो पंडित आहे, या पंडितांनी मागितले हो दान, मग आता काय करावं, शब्द तर माघारी घेता येत नाही. मग रघुराजा त्या ठिकाणी म्हणाला, मला फक्त तीन दिवसाची मोहलत देतो, तीन दिवस दे मला फक्त, मी तीन दिवसात तुला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा देतो. आणि रघुराजानं त्या ठिकाणी इंद्रावरती स्वारी करायचं ठरवलं. इंद्रदेवाला समजलं, इंद्र घाबरला. इंद्राला माहित होतं की रघुराजाबरोबर आपण युद्ध करू शकत नाही, त्याची मागणी आपण पूर्ण करून टाकावी. म्हणून इंद्रदेव त्या ठिकाणी कुबेर देवाकडे गेला आणि कुबेर देवाला हे सगळं सांगितलं की मला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा पाहिजेत. आता कुबेर आहेत, कसे देऊ म्हणले. इंद्रदेवानं सांगितलं की रघु नावाचा राजा आहे, त्याच्या राज्यामध्ये एक आपट्याचं झाड आहे त्याच्या राज्याच्या बाहेर, तर त्या ठिकाणी तू पाऊस पाड. देवानं सांगितल्याप्रमाणे कुबेरानं त्या ठिकाणी सोन्याच्या मुद्रांचा पाऊस पडला, भयंकर असा पाऊस पडला. चौदा कोटीच नाही, त्याचं माप नाही एवढा पाऊस त्या ठिकाणी पडला. राजानं ते पाहिलं, राजा आनंदित झाला. ब्राह्मणाच्या मुलाला कौसला आमंत्रण पाठवलं, बोलवलं, ने तुला सुवर्ण मुद्रा किती लागतील तेवढ्या भरून ने. आणि कौसनी त्या सगळ्या सुवर्ण मुद्रा भरल्या आणि आपल्या गुरूंच्याकडे गेले, वरतंतु ऋषींकडे. म्हणले घ्या मुद्रा. वरतंतु ऋषींनी सांगितलं की अरे मला फक्त चौदा कोटी पाहिजे, तू एवढ्या कशाला आणल्यात आणि बाकीच्या सुवर्ण मुद्रा काय करू? म्हणले तू वाटून टाक.
आणि हा कौस्त नावाचा शिष्य ज्या ठिकाणी सुवर्णमुद्राचा पाऊस पडला होता त्या ठिकाणी गेला, राहिलेला सगळ्या सुवर्णमुद्रा घेऊन ढीग लावला तिथं. राजाला सांगितलं रघुराजाला की ह्या मुद्राचं काय करू? रघुराजा म्हणला मी दिलेलं दान हे परत घेत नाही, तुला काय करायचं ते करून टाक. आणि या कौस्त या शिष्यानं म्हणजे ब्राह्मणाच्या मुलानं गावातल्या लोकांना सांगितलं सगळ्या रघुराजाच्या त्या, आणि म्हणलं लुटा. गावातली लोक आनंदाने पळत आले त्या ठिकाणी या आपट्याच्या झाडाखाली. आणि त्या टायमाला सोन्याच्या मुद्रा आहेत म्हणून त्या आपट्याच्या झाडाच्या पूजन केलं बघा, शमीच्या झाडाचं आपट्याच्या झाडाचं पूजन केलं आणि संपूर्ण या गावानं सोन्याच्या ज्या मुद्रा आहेत सगळ्या लुटल्या त्या ठिकाणी. आणि मित्रांनो, ज्या दिवशी या सुवर्ण मुद्रा लुटल्या तो दिवस होता अश्विन महिन्यातली दशमी, आणि तो म्हणजेच vijayadashmi, दसरा म्हणून आपण साजरा करतो. आजही आपण पाहतो गावागावामध्ये हे शिलांगण केलं जातं, म्हणजे आपट्याची पानं आणली जातात मुळी बांधून झाडाची फांद्या कापून मुळी बांधली जाते आणि गावाच्या बाहेर लुटली जाते त्या ठिकाणी ही सोनं म्हणून. आजही बघा गावागावामधून प्रथा चालू आहे त्या सगळ्या, आणि त्याच्या पाठीमागचं रहस्य हे आहे. आणि ती पानं सोनं म्हणून आपण एकमेकाला देतो आणि गळा भेट घेतो बघा. केवढा मोठा आदर्श आहे की मिळून मिसळून आपण राहू. हा दिवस आहे विजयाचा. कुठलीही कंपनी असो त्या दिवशी बघा पूजन केलं जातं त्या मसनींचं. घरातली सगळी लोखंडाची जी हत्यारे, इळा, कुऱ्हाड सगळ्याचं पूजन केलं जातं बघा, आपट्याची पानं टाकून सोनं. कारण प्रत्येक वस्तूचा आदर कसा करावा हे आपला हिंदू धर्म शिकवतो बघा. तर मित्रांनो, सगळी दसऱ्याची रहस्यमय माहिती ऐकली आणि याच्यातून आपल्याला जीवन जगावं कसं, एक सकारात्मक ऊर्जा मिळते, सकारात्मक ऊर्जानंच जगतो आपण. सगळ्या मित्रांनो ह्या ज्या कथा आहेत कुठलीही दंतकथा नाही, सगळं घडलेल्या घटना आहेत आणि हे आपलं जीवन जगावं कसं हे शिकवतात. त्यामुळे आपल्या तरुण पिढीला नक्की आपण सांगा घरातल्या मुलांना, बाबा सोनं का लुटतोय. आज आपण पाहतो बघा घरातली पुस्तकं वह्या बी पुसतात, कारण तो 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 जो क्षण आहे तो विजयाचा क्षण आहे, त्या दिवशी केलेलं कार्य हे पुरं होतं, म्हणून हे सगळ्या गोष्टी करतो. त्याचं महत्त्व आपल्या मुलांना आपण नक्की सांगा. तशा पद्धतीने ती सण साजरा करत राहते, म्हणजे परंपरा चालू राहते. तर मित्रांनो, सुंदर अशी ही माहिती जर आवडली असेल ना आपल्याला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट आम्हाला जरूर द्या, कारण राम हे जीवनातलं अंतिम सत्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.